लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट जी आहे तुम्हाला द्यायची आहे, ती म्हणजे ई-केवायसी करणं लागणार आहे जर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर. आता तुम्ही या के वाय सीचा या ई-केवायसीचा म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आता यासाठी तुम्हाला संपूर्ण कशा पद्धतीने करायची काय आपल्या चॅनलवर माहिती तर तुम्हाला देणारच येणाऱ्या टायमात, पण सर्वात महत्त्वाची ही ई-केवायसी आहे, म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. कशी करायची काय, आता सध्या तुर्तास लगेच करायची आहे का, तर उत्तर आहे नाही. लगेचच करायची का नाही, पण या संदर्भात जे आहे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात आता आपण बोलणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ई-केवायसी कशासाठी असणार आहे, तर लाडक्या बहिणींना त्या लाडक्या बहिणीचा लाभ म्हणजे या योजनेचा लाभ जर चालू ठेवायचा असेल पुढे पुढे भविष्यकाळात भविष्यकाळात या योजनेचा लाभ जर त्यांना हवा असेल तर त्यासाठी ई-केवायसी करणं लागणार. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असा पण येईल की ई-केवायसी कशाला आणली सर मदतच, आता काय गरज आहे ई-केवायसीची? ई के वाय सीने अपात्र लाडकी बहीण जी आहे ते लगेच कळणार, कारण त्याच्यामध्ये माहिती भरून घेतलं जाणार आणि जर एखाद्या अपात्र लाडकी बहीण जर का लाभ घेत असेल तर त्या लाडक्या बहिणीचा लाभ तिथून पुढे गायब होणार. का? कारण की अपात्र या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. येणाऱ्या टायमामध्ये नवीन लाडक्या बहिणींना नवीन पद्धतीने त्यांना म्हणजे ज्या नवीन म्हणजे ज्यांनी आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, त्यांनी फॉर्मही भरला नाही, त्यांनाही संधी देण्याची सरकारची मानसिकता आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी आता परत येणार आहेत. तर त्यासाठी ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना कुठल्याही पद्धतीने आता जे आहे लक्षात ठेवा, अपात्र लाडक्या बहिणींना बरं का, पात्र नाही, पात्र असताल तर काळजी करायची गरज नाही, त्यांना लाभ चालू राहील. अपात्र लाडक्या बहिणींना बाजूला जाणं लागणार आहे, कारण की ई-केवायसीची पद्धत तुम्हाला करावीच लागणार आहे. सर्वांना करणं लागेल का? उत्तर आहे होय. कधीपासून करणं लागेल तर तेही सांगतोय. जर नाही केली तर काय होणार, तर भविष्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता भविष्यामध्ये मिळणार नाही म्हणजे म्हणजे कधीपासून, तर त्याबद्दल आता बोलतो. बघा, पहिला तर एक मुद्दा आहे की ई-केवायसी तुम्ही घर बसल्या करू शकता. बँक ई-केवायसीच्या व्यतिरिक्त ही आहे. ही ई-केवायसी फक्त लाडकी बहीण या योजनेसाठी आहे. परत सांगतो आहे, ही ई-केवायसी बँक ई-केवायसीचा संबंध नाही. ही ई-केवायसी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आहे. एकदम तुम्हाला समजेल या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये सांगतो आहे. ही ई-केवायसी तुम्हाला दरवर्षी करणं लागणार आहे. याच्यातनं एक गोष्ट क्लिअर झाली की लाडकी बहीण योजना दोन आणि तीन महिन्यासाठी नाही, दरवर्षी करणं लागणार, म्हणजे ही योजना पुढेही चालणार आहे. मी तेच सांगत होतो तुम्हाला, गळा सुकेपर्यंत सांगतोय. त्यामुळे बघा किती भाग्यवान आहेत काही लाडक्या बहिणी ज्यांना लाभ मिळणार आहे भविष्यामध्ये. त्या बऱ्याचशा काही गोष्टी त्यांचा छोटा मोठा उद्योग व्यवसाय त्या चालू करू शकतात, कारण की आता येणाऱ्या टायमात पैसे पण वाढणार आहेत, पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहेत, त्याबद्दल तर मी बोलतोच तुम्हाला. पण ही दरवर्षी ई-केवायसी करणं लागणार आहे आणि ही ई-केवायसी जी असणार आहे तर ही तुम्ही मोबाईलच्याद्वारे करू शकता. कशी करायची, काय करायची, मी याबद्दल तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट देणार आहे, करून दाखवणार आहे, त्यानंतर तुम्ही करायची आहे. तसंच व्हिडिओ पाहू, काळजी करायची गरज नाही.
एक जून ते एक जुलै दरम्यान ही ई-केवायसी करायची आहे दरवर्षी. म्हणजे मग त्याच्यातनं काय होणार, अपात्र लाडक्या बहिणीची जी काही माहिती मागितली जाणार ई के वाय सीच्या वेळेस ते त्यांच्याकडे नसणार. मग अपात्र असेल तर बाहेर, पण जी पात्र आहे बिचारी, जिला लाभ मिळाला नाही, जिला नवीन फॉर्म भरायचा त्या माता भगिनीला, त्यांना संधी मिळणार. हे याच्यामधनं साध्य होणार. यानंतर आणखी काय याच्यातनं फायदा होऊ शकतो, याच्यातनं सरकारला अपात्र लाडक्या बहिणी तर बाहेर काढ काढायला एक आणखी एक सोपा मार्ग जाऊ शकतो. दुसरा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी की जो मुद्दा आहे तो म्हणजे हयात, लाभार्थी हयात आहे किंवा नाही याची तपासणी पण होणार. बघा, एवढ्या मोठ्या स्तरावर जर काही लाडकी बहीण योजना जर राबवली जात असेल, अडीच करोडपेक्षा अधिक मोठी संख्या जर असेल आणि भारतामध्ये सर्वात मोठी लाभार्थींची संख्या आहे, म्हणजे राज्यस्तरावर जर का एखादी योजनेचा आपण जर अभ्यास केला तर आता याच्यामध्ये पण याच्यामध्ये पण एखादी लाडकी बहीण दुर्दैवाने हयात नसेल तर अशा लाडक्या बहिणीला हयात नसताना पण लाभ जर चालू असेल तर ते ई-केवायसी न कळणार, कारण ई-केवायसी होणार नाही, अडचण होणार त्यांना. मग त्या हयात नसलेल्या म्हणतो बरं का मी, तर त्यांना पण जे आहे सरकारला कळणार की विनाकारण त्या अकाउंटला, म्हणजे ज्या अकाउंटला आधार कार्डला डी बी टी झालेले त्याच्यावर सरकार थोडं दर दरवेळेस पैसे पाठवत राहणार, तर वर्षाच्या वर्षाला डी बी टी होणार. आणि मधल्या टायमामध्ये जर हयात नसेल तर या संदर्भात पण लक्षात ठेवा, ग्रामसेवकाकडे अशा प्रकारचं काम देणार आहेत. पण ई-केवायसी एक प्रकारे लक्षात ठेवा, या योजनेला पुढे अविरत चालू ठेवण्यासाठी कोणत्याही योजना असू द्या, मग आता पी एम किसान पण असू द्या, तिथे पण ई-केवायसी केल्या जाते. मग त्याच पद्धतीने जे आहे याही योजनेला ई-केवायसीचा आता रूल लागू होणार आहे आणि ती ई-केवायसी आपण जून महिन्यामध्ये करायची, एक जून ते एक जुलै, परत सांगतोय एक जून ते एक जुलै या दरम्यान करायची आहे. म्हणजे जुलैच्या जे काही जूनचा महिना चालू होईल एक तारखेपासून ते एक जुलैपर्यंत या कालावधीमध्ये आपण करायची आहे. आता एक सर्वात महत्त्वाचा तुमच्या मनामध्ये पडलेला तुम्हाला प्रश्न की आता फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी ई-केवायसी करायची का? उत्तर आहे नाही, काही गरज नाही. पण जर तुम्ही असं पण ते बँकेची करायची, या योजनेची नाही, ती केलेली आहे तुम्ही ऑलरेडी बँकेची, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पण लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी चालू झाली का आत्ताच? नाही. फेब्रुवारीच्या हप्त्याला काही अडचण येणार आहे का? नाही. म्हणजे तुर्तास तुम्हाला आठव्या हप्त्याला काही अडचण येणार नाही. आता हे कधीपासून जे आहे एक जून ते एक जुलै असे आता माहिती पुढे येत आहे की एक जून ते एक जुलै दरम्यान ई-केवायसी करणं लागणार लाडकी बहीण योजनेची. या संदर्भात काही अपडेट आली आपल्या चॅनलला एकदम लवकर आणि खात्रीलायक तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तुर्तास व्हिडिओ जास्त मोठा करायला नको, लक्षात ठेवा काहीही अडचण असेल ई-केवायसी संदर्भात कोणत्याही योजनेला मोठी स्तरावर योजना असेल तर ई-केवायसीची पद्धत लावल्या जाते. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मंत्रिमंडळाने या संदर्भात पण निर्णय घेतलेला आहे. तर त्यामुळे जो आता निर्णयाला इम्प्लिमेंटेशन करणं, सरकारकडनं संपूर्ण माहिती पुढे येणे, त्याला थोडासा आता वेळ लागेल, पण तुम्हाला त्याच्या अगोदरच सांगून दिलेलं आहे. त्यामुळे काहीही काळजी करायची गरज नाही, यामुळे कुणालाही नुकसान होणार नाही किंवा काही नाही. उलट यामुळे जे आहे तुम्ही पात्र लाभार्थी आणि नवीन ज्या लाभार्थी येणार आहेत, ज्या लाडक्या बहिणी आता नव्याने जे काही आपल्या भगिनी आहेत ज्यांचं वय नेमकंच जे आहे या योजनेच्या नुसार जे आहे पात्र होत आहेत त्या, किंवा ज्या माता भगिनींनी बिचाऱ्यांनी फॉर्म भरले नव्हते कागदपत्राच्या अभाव वगैरे, त्यांना पण या प्रवाहामध्ये यायला संधी मिळेल ई-केवायसीच्या पद्धतीमुळे. तुर्तास काहीही अडचण असेल, आठव्या हप्त्याला काही अडचण येणार नाही हेही तुम्हाला सांगायला, काही ई-केवायसी वगैरे करायची गरज नाही. काही अडचण असेल, काही शंका असेल मनामध्ये तर नक्की व्हिडिओच्या खाली विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.